प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
देशपातळीवर सामाजिक काम करणारी संघटना म्हणून ओळख असलेल्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण आढावा बैठक नाशिक येथे पार पडली आहे. यावेळी संघटनेच्या राष्ट्रीय समन्वयकपदी हितेश दाभाडे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. यावेळी महिलांनी राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. तसेच प्रदेश अध्यक्ष प्रदीप बाबा खंडापूरकर यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. पुढील काळामध्ये कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन स्थानिक समस्या सोडवाव्यात अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. विभागीय अध्यक्ष म्हणून सुरेश यांना जबाबदारी देण्यात आली आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार प्रदीप बाबा खंडापूरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेश युवती अध्यक्ष सना शेख, महिला प्रदेश कार्याध्यक्ष निर्मला भुले, ओबीसी सेल प्रदेश अध्यक्ष पंकज भावसार, सरचिटणीस सारिका नागरे, विभागीय अध्यक्ष सुरेश बडे, विभागीय उपाध्यक्ष धनाजी टेळे, नाशिक जिल्हाध्यक्ष माधुरी गायकवाड, ओबीसी सेलच्या कुंदा पवार, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गोरख अहिरे, सुखदेव शेटे, पूजा पटेल, चांदवड तालुका अध्यक्ष दिनकर चव्हाण, रोहिणी वाघ, पेठ तालुका अध्यक्ष मोना गवळी आदी प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18 साठी हितेश दाभाडे, नाशिक.
शहीद झाले अशा वीर माता वीर पतीचा सत्कार आपण करतोय. तो दिवस सगळ्यात महत्त्वाचा. हे महत्वाचं का विसर्जन महत्वाचं? नंबर 2, कुलदीप कुमार महत्वाचा का गणपती महत्वाचा? असे मी बरेच प्रश्न केले. मग त्या सगळ्या बायकांनी स्वारी म्हणले, बाबा आम्ही गणपती गणपती सगळं आम्ही गेलो विसरून म्हणले, आमचं विसर्जन 19ला करू, पण आम्ही 17-18 2 दिवस राहणार, अशा प्रकारचे आम्ही निश्चय केलेले आहे. आता 18 सप्टेंबरला मराठवाड्यात लातूर येथे वीर माता वीर पत्नी यांचा सन्मान होणार आहे. यासाठी <clears throat> प्रमुख पाहुणे म्हणून कुलदीप कुमार यादव अहमदाबाद, ज्यांनी 32 वर्ष जेल भोगलेली आहे, त्यांना मी प्रमुख पाहुणे बोलवलं आहे. पंकज कुमार पठाणकोट, ज्यांनी 25 वर्ष जेल भोगलेली आहे, त्यांनाही बोलवलं आहे. सोनलाल, रामलाल, भारत भूषण हे सर्व जेलमध्ये ज्यांनी अनेक वर्ष पाकिस्तानचे काढले, हे सर्व प्रमुख पाहुणे आहेत. त्याचबरोबर विष्णुदेवी, जिचे पती गेल्या 15 वर्षापासून पाकिस्तानच्या या लोकांनी लापता केलेला आहे, या सगळ्या लोकांना लातूरला प्रमुख पाहुणे बोलवलं आहे. आणि अत्यंत मोठा, मी असं म्हणतो, मराठवाडा मुक्ती संग्राम समारोह जो आहे याच्यापेक्षा मोठा समारोह कुठला असू शकत नाही. आणि बघा, त्या दिवशी ज्या पाकिस्तानच्या जेलमध्ये ज्या लोकांनी जेल भोगलेली आहे त्याच्या यातना काय आहेत, त्याचं दुःख काय आहे, हे बघण्यासाठी माझ्या वीर माता, माझ्या वीर पत्नी या सगळ्या लोकांना भेटण्यासाठी आपण यावं, अशा प्रकारची आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.